नमस्कार, मी Abhijeet Patil, Royal Maharashtra YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खास बासष्ट एकर य- जमिनीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. सदर जमिनीची किंमत ही प्रति एकरी साडेतीन लाख रुपये आहे. अ, मिश्र पोर्शन आहे, काही भातमळ्या, काही प्लेन सरफेस, काही hill slope and hill top अशा स्वरूपाचा आंबा लागवड किंवा हॉर्टिकल्चरसाठी किंवा इतर इंटिग्रल फार्मिंगसाठी उपयुक्त असा हा प्लॉट आहे. नियर बाय रिव्हर प्लॉट आहे, वाडी वस्तीतला प्लॉट आहे, रस्ता आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, सर्वच ॲम्युनिटी जवळपास असलेला किंवा असलेला असा हा प्लॉट आहे. माझी आपणास विनंती आहे, आपण जर Royal Maharashtra यूट्यूब चॅनलचे नवीन व्ह्युअर्स असाल तर कृपया माझं चॅनेल आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून कोकणामधला अवेलेबल फॉर सेल अशा शेतजमिनी किंवा एन ए प्लॉटिंग्स व्यतिरिक्त अ, जमिनीविषयक लीगल माहिती आपल्याला मिळणे सोयीस्कर जाईल. चला आता आपण प्लॉटचा व्हिडिओ, ॲक्च्युअल व्हिडिओ पाहूया. आता समोर जे आपण पाहताय हा या प्रवाहाला, जमिनीला लागून असलेला पाण्याचा प्रवाह आहे अ, किंवा पाण्याच्या प्रवाहामधली ही कोंड आहे. कोंड म्हणजे बारा महिने पाण्याचा साठा असणारं असा खड्डा. नदीमध्ये इंटरनल या कोंडी बऱ्याच ठिकाणी असतात. काही वेळेस त्यातमध्ये वाळू साचते, त्याच्यामुळे त्या नामशेष होतात, पण ती वाळू उपसल्यानंतर पुन्हा ती बारमाही कोंड, बारमाही पाण्याचा साठा असलेली कोंड ही तयार होत असते. समोर जो पाहताय हा जमिनीचा ॲक्च्युअल व्ह्यू आहे. हा रोड साईडचा व्ह्यू आहे, म्हणजे कार इथेच समोर आहे. इलेक्ट्रिसिटीचा पोल आपण पाहताय, रस्ता आपण पाहताय, वाडी वस्ती नियर बाय आहे. ही इतर शेजारील शेतकऱ्यांची काही जनावरं इथं अ, चरतायत. साधारणतः हा प्लेन सरफेसवर प्लॉट जातो, थोडा डोंगरावर जातो, परत डोंगराच्या पलीकडे उतरतो. म्हणजे अशाच स्वरूपाचं स्ट्रक्चर पलीकडच्याही साईडला आहे. असंच प्लेन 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 जातं, थोडंसं वरती जातं आणि पुन्हा खाली येतं. असं स्वरूप असलेला हा पूर्णपणे प्लॉट आहे. भातमळ्यांचा काही पोर्शन याच्यामध्ये अवेलेबल आहे. बाकी ग- गवताचं कुरण असल्यासारखा हा प्लॉट आहे. पूर्ण पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे, जांबा कंटेंट नाही आहे. त्याच्यामुळं कुठल्याही पद्धतीचं हॉर्टिकल्चर रिलेटेड काम करायचं असेल, समजा आंबा लागवड करायची, काजू लागवड करायची किंवा कोकम करायचं आहे, आवळा करायचा आहे, लिंबाची शेती करायची आहे, मसाल्याची शेती करायची आहे, मसाल्यामध्ये काळी मिरी करायची आहे किंवा दालचिनी, सिनेमॉन करायचं आहे, तर अशा सगळ्या गोष्टींसाठी उपयुक्त असा हा प्लॉट आहे. मातीचा पोर्शन चांगला आहे, जमिनीचा पोत चांगला असलेला हा पार्ट आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर का जेन्युअनली आपण जर का शेतजमीन शोधताय, थोडी मोठ्या साईजची पन्नास साठ एकर सत्तर एकर अशी शोधताय, तर याच्यासाठी हा एकदम आयडियल प्लॉट आहे. बऱ्यापैकी जर बोलायला गेलं तर चाळीस ते पन्नास एकर याचा प्लेन प्लॉट असेल, एक दहा पंधरा एकर याचा प्लॉट हा डोंगर भागातला सुद्धा आहे.
पूर्णपणे ॲक्सेसिबल प्लॉट आहे. खूप छान पद्धतीचा असा हा प्लॉट आहे. सदर या प्लॉटमध्ये समजा आपल्याला आंबा शेती वगैरे करायची असेल आणि आपल्याकडे स्किल्स नाही आहेत, इन्व्हेस्टर्स आहात आपण पण आपल्याकडे लेबर किंवा इतर स्किल्स नाही आहेत, तर आम्ही Royal Maharashtra आपल्याला त्या बाबतीमध्ये मदत करत असतो. आयडल ती पेड कन्सल्टन्सी असते किंवा वेळ पडल्यास तुम्हाला जर जॉईंट व्हेंचरमध्ये आमची सर्व्हिस पाहिजे असेल तरी आम्ही जॉईंट व्हेंचर्समध्ये आपल्याला तयार करत म्हणजे मदत करत असतो. या या प्लॉटवर पर्टिक्युलरली आंबा लागवड ही कन्व्हेन्शनल पद्धतीनं किंवा डेन्साईल पद्धतीनं दोन्ही पद्धतीनंही पॉसिबल आहे. मातीचा प्लॉट असल्याकारणानं नियर बाय वॉटर सोर्स असल्याकारणानं दोन पाच किलोमीटर अनेक वॉटर सोर्स असल्यामुळं पाण्याची काही इथं अडचण नाही आहे. व्यतिरिक्त सगळ्याच अम्युनिटी इथं अवेलेबल आहेत. आपण जे फुटेज पाहताय हे ॲक्च्युअल प्लॉटमधलंच फुटेज आहे पूर्णपणे. फक्त हे फुटेज अगोदर काढलं गेलं आणि व्हॉइस ओव्हर त्याला आत्ता दिला जातो आहे असं. सदर आपल्याला ही जमीन पाहायची असल्यास आपण मला संपर्क करू शकता. माझे नंबर आहेत nine four two zero double eight double three double one. माझा अजून एक नंबर आहे nine eight two three four three four one four one. आपण प्लॉट पहा पहा व्हिजिट करण्यासाठी येणार असाल तर आपण मला अगोदर फोन करा, अपॉइंटमेंट फिक्स करा आणि मग त्या डेटला आपण प्लॉट्सच्या व्हिजिट आपल्याला करवल्या जातील. अशा स्वरूपाचे अजूनही दोन चार प्लॉट्स आपल्याला पाहायला मिळतील, याची आपल्याला मी विशेष बातमी देतो. आम्ही प्लॉट व्हिजिटसाठी एक हजार रुपये हे चार्ज करत असतो. मी तर समोर जे दाखवतो हे आंब्याचं झाड आहे. आंब्याची कॅनोपी किंवा झाडाची कॅनोपी दाखवण्याचा माझा एक प्रयत्न आहे, जेणेकरून आपल्याला जमिनीचा पोत कळावा हा याच्या मागचा हेतू आहे. आपण इतरही समोर बघता हेही एक आंब्याचं झाड आहे. झाडाची कॅनोपी बघितल्यानंतर आपल्याला जमिनीची फळ म्हणजे क्षमता, सुपीकता लक्षात येत असते, झाडाची फळधारण क्षमता लक्षात येत असते. ही माहिती प्रोव्हाइड करण्यासाठी पर्टिक्युलरली आपल्याला हे दाखवण्यात येत आहे. व्यतिरिक्त आपल्याला इतरही काही करायचं असेल, बांबू शेती किंवा एक्झॉटिक वूडसाठी म्हणजे लाल चंदन असेल, शिसम असेल किंवा साग असेल, अशाही स्वरूपाची शेती इथं पॉसिबल आहे. पर पण पर्टिक्युलरली अशा शेतींचा इन्कम येण्याचा टाईम हा साधारणतः वीस बावीस वर्ष पंचवीस वर्ष असतो. पण हॉर्टिकल्चरमध्ये तेच पाचव्या सहाव्या वर्षी उत्पन्न स्टार्ट होतं आणि इव्हेंच्युअली दहाव्या वर्षापर्यंत ते फुल फ्लेजला येतं. आणि पर्टिक्युलरली आंबा बागांमध्ये म्हणाल तर सातव्या आठव्या वर्षी आंबा बाग नील होते, जी इन्व्हेस्टमेंट केलेली असते. जे काही टेक्निक्सनी प्रॉपर टेक्निक्स वापरून जर ती लागवड केली आणि त्याच्यामध्ये उत्पादन घेतलं तर त्याशा पद्धतीचा हँडसम रिटर्न शेतीमध्ये पॉसिबल आहे. आपल्याला माझं चॅनल आवडत असेल तर आपण माझे व्हिडिओ लाईक करा, त्यावर कॉमेंट्स करा, शेअर करा. आपल्याला काही शंका असतील तरी आपण त्या विचारू शकतात. त्या व्यतिरिक्त लीगल माहिती आपल्याला माझ्या याच्यामधून मिळणार आहे, त्याच्यामुळे आपण माझं चॅनेल न विसरता सबस्क्राईब करा ही माझी विनंती. हा प्लॉट आवडला असल्यास प्लॉट व्हिजिटसाठी आपण संपर्क करा. Thank you.